सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वजण कशा आहेत? आज आपण बघणार आहे घेवड्याची भाजी. ही घेवड्याची शेंग आहे, चपटा घेवडा असं म्हणतात. मी नीट करून स्वच्छ पाण्यात भिजत घातलेले आहे. इकडे कांदासुद्धा घेतलेला आहे फोडणीला. तेल गरम झालं, मी त्यात कांदा घातला आहे. कांदा चांगला भाजण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं. कांदा भाजून झाला, हळद घातले, लाल तिखट घातले आणि चांगलं परतून द्यायचं. त्यात शेंगा घातल्या आहे. आमच्याकडे चिम म्हणतात, घेवड्या शेंग म्हणतात, कोणाकडे काय म्हणतात. थोडंसं कूट घातलं आणि पाणी घालून एक 10 मिनटं शिजवून घेतलं. पण छान झालेली भाजी, मला तर खूप आवडते. तुम्हाला आवडते का नाही सांगा. एक 10-15 मिनटं शिजले की मस्त आणि झाली. आणि मी हे कणकीचं भांडं ऑनलाईन घेतलेलं आहे कणिक मळण्यासाठी, पण छान आहे, प्लॅस्टिकचं आहे, पण मला तर चांगलं वाटलं. पटकन कणिक मळूनसुद्धा होती. आणि हे त्याचं मधलं भांडं आहे, असं लावून घ्यायचं आहे. आणि त्यात कपसुद्धा आहे मेजरमेंट. 2 कप मी पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप पाणी घालायचं, थोडंसं तेल घालायचं आणि त्याला वर झाकण आहे. झाकण लावून असं फिरवून घ्यायचं. एक 5 मिनटात तरी गोळा तयार होतो आणि खूप छान, जास्त आपल्या हाताची मेहनत न देता पटकन असा गोळा तयार होतो आहे. आणि परातीत मी काढून घेतल्यानंतर कसं वाटलं नक्की सांगा. तुम्हाला आवडलं असलं तरी सांगा. मी परातीला तेल लावून गोळा मळून घेतला. सर्वांना.